मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचं नाव आहे पोळा. पोळा म्हणजे बैलांचा सण आणि शेतकरी बळीराजाला मदत करणारा आणि त्याचं आयुष्य सुखकर बनविणारा म्हणजे बैल. पोळा हा सण फार महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ह्याच अनुषंगाने मी माझी कविता लिहिलेली आहे, पोळा. कृपया माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. तर ऐका माझी कविता पोळा. बैल राबतो शिवारी, बैल राबतो शिवारी, त्याला गोंजारतो बळी. बैल राबतो शिवारी, त्याला गोंजारतो बळी. साल भराच्या घामानं पीक येईल ओंजळी. साल भराच्या घामानं पीक येईल ओंजळी. वखरणीला जुंपता, वखरणीला जुंपता, व्रण पडे मानेवरी. वखरणीला जुंपता, व्रण पडे मानेवर. लावा हळदीचा लेप, लावा हळदीचा लेप, घाला प्रेमाची फुंकर, घाला प्रेमाची फुंकर. आज करा रे शृंगार, आज करा रे शृंगार, पोशिंद्याचा तो सन्मान. आज करा रे शृंगार, पोशिंद्याचा तो सन्मान. चारा घास पुरणाचा, शेतकऱ्याची तो शान. चारा घास पुरणाचा, शेतकऱ्याची तो शान. होईल का उतराई, होईल का उतराई, एका दिसाच्या प्रेमानं. होईल का उतराई, एका दिसाच्या प्रेमानं. घ्यावी काळजी तयाची, 12 मास दिन रात. घ्यावी काळजी तयाची, 12 मास दिन रात दिन. घ्यावी काळजी तयाची, 12 मास रात दिन. धन्यवाद.